नमस्कार मित्रांनो, Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे सोया चाप. त्याकरिता इथे मी सोयाबीन घेतलेले आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे, बेसन घेतलं आहे, कोथिंबीर घेतलं आहे, 4 ते 5 मिरच्या घेतल्या आहे, एक आल्याचा तुकडा घेतला आहे, एक छोटा कांदा कापून घेतला आहे आणि लसूण घेतला आहे. आता वळूया कृतीकडे. मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यात हे सगळे इंग्रेडियंट्स वाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी पाणी न घालता हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता वळूया पुढच्या कृतीकडे. हे सोयाबीन मी 2 तास अगोदर पाण्यात भिजत घातलेले आहे. त्यातलं आता मी पाणी पूर्णपणे कुईस करून घेत आहे. पुरं पाणी आपल्याला काढायचं आहे आणि सोयाबीन आता आपल्याला असंच पाणी काढून हे सगळे सोयाबीन वाटून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सोयाबीनमधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये हे मी वाटून घेत आहे. अशा प्रकारे मी सगळे सोयाबीन वाटून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये थोडे मसाले घालूया. मी पाव चमचा इतका जिरा पावडर घालत आहे, पाव चमचा इतका धने पावडर घालत आहे, थोडीशी हळद घालत आहे, अर्धा चमचा इतका लाल तिखट घालत आहे, थोडीशी इथे मी काली मिरी पावडर घालत आहे. आणि हा जो वाटण आपण वाटला होता, कांदा, मिरची, लसूण, आलं, त्याची पेस्ट मी इथे घालत आहे. 2 चमचे इथे मी बेसन घालत आहे आणि 2 चमचे इथे मी तांदळाचं पीठ घालत आहे बाइंडिंग करता. चवीपुरती इथे मी मीठ घालत आहे आणि कोथिंबीर घालत आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सगळं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता एक शीख घेतलेली आहे मी आणि यातलं थोडंसं पोर्शन घेते मी आणि हे शिगेला लावायचं आहे. अशा प्रकारे मी हे चाप बनवून घेते. अशा प्रकारे सगळं आपल्याला चाप हे बनवून घ्यायचे आहे. इथे मी तेल ठेवलं होता गरम करण्याकरिता आणि यामध्ये मी आता हे सोया चाप घालत आहे फ्राय करण्याकरिता. हे व्यवस्थित आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे आहे. बबल्स आपले थोडे कमी झालेले आहेत. आता हे मी व्यवस्थित त्याला टर्न करते.
आपले सोया चाप तयार आहेत. आता मी हे काढून घेते. अशा प्रकारे बाकी सगळे चाप मी करून घेते.